नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले मऊसूत तोंडात जाताच विरघळणारी अशी तीळ शेंगदाण्याची वडी. बनवायला जेवढी सोपी आहे तेवढीच खायला देखील अप्रतिम लागते. पाक न बनवता, साखर न वापरता फक्त 3 साहित्यामध्ये आज आपण ही बर्फी बनवलेली आहे. बघा काय मस्त झालंय, अगदी मौसूत आहे आणि खाताना खुसखुशीत लागते. तर चला तर मग आता सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण इथे 1 वाटी शेंगदाणे घेणार आहोत. सगळं प्रमाण आपल्याला एकाच वाटीने किंवा एकाच कपाने घ्यायचं आहे, म्हणजे वडी जी आहे ती अगदी परफेक्ट बनते. तर आता आपण लो टू मीडियम गॅसवरती शेंगदाणे छान खमंग साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यामध्ये प्रथिने आणि फायबरची मात्रा जास्त असल्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि अगदी जास्त वेळ पोट भरल्यासारखं वाटतं. किंवा जर तुम्ही रोज मुठभर शेंगदाणे जर भिजवून खाल्ले ना, ते मेंदूच्या आरोग्यासाठी खूपच चांगले मानले जाते. त्यामुळे आपली स्मरणशक्ती देखील वाढते. म्हणूनच लहान मुले असे शेंगदाणे खात नाहीत, त्यामुळे जर तुम्ही त्यांना अशी शेंगदाणे आणि तिळाची वडी बनवून दिली ना, ते आवडीने खातील. तर इथे बघा अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये शेंगदाणे छान भाजले गेलेत. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊ आणि थंड करण्यासाठी ठेवूया. तर आता याच कढईमध्ये आपल्याला 1 वाटी तीळ घालायचे. तर आता हे तीळ देखील आपण अगदी मंद गॅसवरती हलकंसं तांबूस रंग येईपर्यंत आणि तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे. तिळामध्ये सुद्धा मॅग्नेशियम आणि कॅल्शियमची मात्रा जास्त असल्यामुळे आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी अगदी फायदेशीर आहे. तीळ खाल्ल्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते. जर तुम्ही हिवाळ्यात तीळ खाल्लं ना तर शरीराला उबदारपणा मिळतो आणि त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. तर इथे बघा अगदी 2 मिनिटांमध्येच तीळ छान असं भाजलं गेलंय, मस्त असा सुगंध पसरला गेलाय. तर आता हे देखील आपण बाजूला काढून थंड करण्यासाठी ठेवूया. तर इथे शेंगदाणे जे आहेत ते थंड झालेले आहेत पूर्णपणे. आता आपण याचे जे टल्फर आहेत ना ते मोकळे करून घ्यायचे आहेत, याची जी साल आहे ती काढून घ्यायचे. तर मी सांगायला विसरले, तर काय करायचं, शेंगदाणे भाजण्याआधी एक 10 मिनटं शेंगदाण्याला पाण्याचा हात लावून ठेवायचं आणि त्यानंतर शेंगदाणे भाजून घ्यायचे, म्हणजे याची जी साल आहे ती लगेच मोकळी होते. ही ट्रिक तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण एखाद्या झाऱ्यामध्ये हे शेंगदाणे घ्यायचे आणि अशा पद्धतीने चाळून काढायचे, म्हणजे याची जी साल आहे ती अगदी सहज मोकळी होते, अजिबात जास्त पसारा न होता. तर बघा अगदी मस्त असे याचे साल पूर्णपणे निघालेली आहे, एखादे राहिलं तरी काही हरकत नाही. तर आता आपण हे जे शेंगदाणे आहेत ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया.
आणि याला झाकण लावून अगदी बारीकसर याची पावडर आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघा शेंगदाणे जे आहेत मी मिक्सरमधून बारीक करून घेतले, याची मस्त अशी पावडर तयार झालेली आहे. शेंगदाण्याची आपण साल काढून घेतल्यामुळे याची पावडर जी आहे ती बघा अगदी मस्त पांढरी शुभ्र दिसते. तर आता आपण हे बाजूला काढू आणि आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भाजून घेतलेले जे तीळ होते ते देखील घालूया. तीळ पूर्णपणे थंड करून घ्यायचे. तर आता हे देखील छान बारीकसर असं मिक्सरमधून वाटून घेऊ. तर इथे बघा तीळ देखील मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहेत. याचं झाकण खोलताच ना जो वास येतो ना, आहा कमाल असतो. मला तीळ प्रचंड प्रमाणात खायला आवडतं आणि याचा वास देखील मस्त असतो. तर इथे मी तीळ देखील असं बारीक करून घेतले. तर इथे आपली ही शेंगदाणे आणि तिळाची पावडर करून तयार झालेली आहे. आता लगेच आपण दुसरी तयारी करून घेऊ, पण त्याआधी ज्या ताटामध्ये किंवा ज्या प्लेटमध्ये आपण वडी किंवा बर्फी जमवणार आहोत त्याला अशा पद्धतीने थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे अगदी वडी जी आहे ती पटकन निघते. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा सुद्धा इथे वापर करू शकता. तर असं ताटाला तूप आधीच लावून ठेवायचं, म्हणजे अगदी पटकन आपल्याला हे प्रोसेस करता येते. तर आता एका कढईमध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे जी बर्फी आहे त्याची चव देखील वाढते आणि अगदी मऊसूत आणि खुसखुशीत तयार होते. तूप हलकंसं गरम झालं की आता लगेच आपण यामध्ये 2 वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. तर इथे आपण 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी तीळ घेतलेलं, त्यासाठी आपल्याला इथे 2 वाटी आणि वजनी प्रमाण 400 ग्रॅम इतका हा गूळ घ्यायचा आहे. तुम्ही गोड थोडंसं कमी अधिक सुद्धा करू शकता. तर आता मध्यम आचेवरती हा जो गूळ आहे तो आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवायचं, गुळाचा पाक वगैरे अजिबात नाही करायचा, फक्त गूळ अगदी चांगल्या पद्धतीने विरघळला पाहिजे. तर लहान मुलांना काहीतरी गोड खाण्याची सतत इच्छा होते आणि ते आपल्याकडे मागतात सुद्धा. मग जर तुम्ही त्यांना अशा पद्धतीची तीळ, शेंगदाणे आणि गुळाची बर्फी बनवून दिली ना, ते आवडीने खातील आणि त्यांच्या शरीरासाठी सुद्धा याचे भरपूर असे फायदे होतील. तर इथे बघा अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच गूळ पूर्णपणे विरघळला गेलाय. आता लगेचच आपण यामध्ये जी शेंगदाणे आणि तिळाची पावडर तयार करून घेतलेली ती घालायची. गॅस आता आपल्याला अगदी मंद ठेवायचा आहे. तर आता या वडीची अजून चव वाढवण्यासाठी इथे मी 1 चमचा वेलची पूड घालते, त्याचबरोबर अगदी चिमूटभर किंवा पाव चमचा जायफळ असं किसून घालायचं. तर आपण गुळाचा पदार्थ करतोय त्यामुळे थोडंसं जायफळ घातलं ना त्याची चव अजून दुप्पट होते. तर आता आपल्याला हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करताना थोडंसं पटकन करायचं, कारण गूळ आहे तो थंड होत जातो आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येत नाही.
तर आता आपण गॅस बंद करूया आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा, अगदी बनवायला सोपी आहे आणि पटकन तयार होते. तर आता हे जे मिश्रण आहे ते आपण ज्या ताटाला तूप लावून घेतलेलं त्या ताटामध्ये काढून घेऊया आणि याची आपल्याला वडी सेट करून घ्यायचे. तर सुरुवातीला थोडंसं हे चमच्याने पसरवून घ्यायचं आणि याची परफेक्ट वडी सेट होण्यासाठी इथे मी अशा पद्धतीचा एक पेला घेतलाय आणि हे आपल्याला असं थोडंसं प्रेस करून पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी छान पद्धतीने वडी सेट होते. तर अगदी कोणतंही जास्त साहित्य न वापरता, पाक न बनवता, साखर न वापरता आज आपण इथे ही तीळ शेंगदाणे आणि गुळाची पौष्टिक अशी बर्फी तयार केलेली आहे. जेवढी बनवायला सोपी आहे तेवढीच खायला देखील अप्रतिम लागते. जर तुम्ही ही एक वडी रोज खाल्ली ना तर थंडीमध्ये सांधिवात असतो किंवा गुडघेदुखी त्यापासून आराम मिळतो. तर हे मी व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे. आता हे हलकंसं गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे अगदी व्यवस्थित कट होतात. तर तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये या वड्या कट करू शकता. तर ही जी वडी आहे ती अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल एवढी टेस्टी होते आणि महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक आहे. तर इथे मी वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता एक तासभर आपण हे सेट होण्यासाठी ठेवून देऊया. तर इथे बघा, एक तासभर झालेला आहे. वड्या ज्या आहेत त्या अगदी छान सेट झाल्यात. तर आता आपण या काढून घेऊया. बघा काय मस्त दिसतंय, अगदी परफेक्ट अशी ही तीळ शेंगदाण्याची वडी तयार झाली. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी पौष्टिक वडी एकदा नक्की करून पहा. तुम्हाला मी एक वडी दाखवते देखील, बघा अगदी मस्त आहे, मऊसूद झाले आणि खाताना एकदम खुसखुशीत लागते, तोंडात जाताच विरघळते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.